पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या तिसऱ्या पर्वाची ही वाटचाल सुरू आहे. याच धर्तीवर मला अनुक्रमांक तीन मिळाला आहे. यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी अनुक्रमांक तीनचे बटन दाबा असे आवाहन महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. ते नगरमधील एका संवाद सभेत बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सात मे रोजी नगरमध्ये भव्य सभा होणार आहे. या सभेच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी ठिकठिकाणी संवाद सभांचा वेग वाढवला आहे. नगर जिल्ह्यातील कामरगाव येथे अशाच संवाद सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना डॉक्टर विखे म्हणाले की पंतप्रधान मोदी यांच्या मागील दोन पर्वातील केलेल्या कामामुळे देशात मोदींच्या गॅरंटीवर लोकांचा गाढा विश्वास आहे. यामुळे त्यांची तिसऱ्या पर्वाकडे यशस्वी वाटचाल सुरू आहे आणि हा नियतीचा योगायोग आहे की त्यांच्या या वाटचालीत मला संधी देण्यासाठी तीन क्रमांकाचे बटन मिळाले आहे. यामुळे आता विजयाची चिंता उरली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या विकासावर रथावर जिल्ह्याचा विकास साधण्याचे ध्येय मी उराशी बांधले आहे. म्हणून तुम्ही सुद्धा या तिसऱ्या पर्वाचे साक्षीदार होण्यासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हाती देश देण्यासाठी अनुक्रमांक तीनचे बटन दाबावे असे त्यांनी सांगितले. सदर संवाद सभेत जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांच्यासह विविध स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते.
पन्नास वर्ष आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमच्या घरामध्ये तुम्ही सत्ता देण्याचं काम केलं. या पन्नास वर्षामध्ये केंद्रीय मंत्रीपद मिळालं, राज्याचं मंत्रीपद मिळालं, जिल्हा परिषदचं अध्यक्षपद मिळालं, खासदारकी मिळाली, पण आम्ही पन्नास वर्षामध्ये कोणालाही धमकवलं नाही, कधीच धमकवलं नाही. आणि याचा अभिमान आम्हाला आहे. आम्ही या जिल्ह्यामध्ये सुसंस्कृत राजकारण टिकवण्यासाठी लढतोय आणि हे सुसंस्कृत राजकारण तुम्हाला हवं असेल तर आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आपण मला तेरा मेला तीन नंबरचं बटन दाबून, आणि तीन नंबरचं बटन पहा कसं पांडुरंगाने दिलं की मोदींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं म्हणून तीन नंबरचं बटन आपण दाबावं.